आताच्या घडीची मोठी बातमी येत आहे Dharashiv जिल्ह्यातून. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांची ही मोठी कारवाई मानली जात आहे. दरोड्यातील तब्बल दोन कोटी एकवीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करत एका आरोपीला गजाआड करण्यात नळदुर्ग पोलिसांना मोठं यश आलंय. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग ते तुळजापूर जाणाऱ्या रोडवर गंधोरा पाटीच्या पुढे पाच अनोळखी इसमांनी देवेंद्र शेडुळे यांचा नमूद ट्रक थांबवून आम्ही फायनान्सवाले आहोत, तुमच्या ट्रकचे दोन हप्ते भरायचे बाकी आहेत असं त्यांना म्हणाले. यावर देवेंद्र शेडुळे यांनी आपला ट्रक रस्त्याबाजूस थांबवला असता एका अनोळखी इसमासह अन्य चार इसमांनी देवेंद्र शेडुळे आणि त्यांचा भाचा यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून बळजबरीनं त्यांच्या कारमध्ये बसवून चाकूचा धाक दाखवून देवेंद्र शेडुळे यांची ट्रक, कॉपरचे रॉड चोवीस टन सातशे सत्तर किलो वजनाचा आणि तीन मोबाईल फोन असा बळजबरीने घेऊन तेथून पसार झाले होते. पोलिसांनी तपास यंत्रणा फिरवत अवघ्या चोवीस तासांच्या आत सर्व मुद्देमाल जप्त करत एका आरोपीला अटक केली आहे. गुन्ह्यातील उर्वरित साथीदारांचा पोलीस शोध घेत आहेत. या कारवाईमुळे पोलिसांचं कौतुक केलं जात आहे. N T V news Marathi, Naldurg, Dharashiv.